बिग बॉस मराठीचं घर अखेर सर्वांसमोर आलंय. तर आज आपण आलो आहोत बिग बॉस मराठीच्या घरात. आता आपण आहोत गार्डन एरियामध्ये. या दरवाजातूनच स्पर्धक बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री करतील आणि हा आहे लॅविश एंट्रन्स. या बिग बॉसच्या घराची ही एक ओळख आहे. यंदा यात खूप सारे बदल करण्यात आलेत. यंदा पारंपरिक मराठमोळा लुक न करता थोडासा हटके आणि वेगळा प्रयत्न करण्यात आलाय. उमंग कुमार यांनी यावर्षीचं डिझाईन देखील खूप सुंदर केलंय. बिग बॉस मराठीच्या घरातील हा एरिया सर्वांच्याच ओळखीचा, हा पूल एरिया. पूल एरियामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडतात. बिग बॉस हिंदी 19मध्ये देखील यंदा खूप काही कॉन्ट्रोवर्सीज झाल्या. तसेच यंदा खूप वेगवेगळ्या डिझाईन्स भिंतीवर देखील करण्यात आल्यात. या डिझाईन्स यंदाची थीम दरवाजा आणि खिडक्या यांवरून आहे. दरवाजा आणि खिडकी ही एकच थीम तुम्हाला अख्ख्या घरात बघायला मिळेल. अख्ख्या घरात दरवाजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसतील. हा आहे बाल्कनी एरिया. गेल्या वर्षी या बाल्कनी एरियात खूप काही घडलं. त्यात आपण सूरज चव्हाणला घडताना देखील पाहिलं. त्या बाल्कनी एरियाचा हा बदललेला स्वरूप. बिग बॉस मराठी सीझन 5 मधला तुम्हाला पिकनिक एरिया आठवतोय का? हो, हा तोच एरिया आहे. हा एरिया यंदा लॅविश झालाय. या एरिया डॅन्यूब प्रॉपर्टीजचे स्पॉन्सर्सचा लोगो देखील आहे. या लोगोबद्दलचं रहस्य तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल आणि एक सरप्राईज देखील तुमच्यासाठी शेवट आहे. यंदा बिग बॉसच्या घरात अशा खूप छान छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला बिग बॉसच्या घरात पाहायला मिळतील. हा आहे बिग बॉस मराठी सीझन 6चा पोटमाळा. इथे देखील खूप छान नवीन बदल करण्यात आले आहेत. इथून खाली स्विमिंग पूल तर दिसतोच, पण स्विमिंग पूल सोबत अख्खा गार्डन एरिया देखील आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे इथे बसून पूर्ण घरावर निरीक्षण करता येतं. इथून देखील खाली पाहिलं तर यंदाच्या थीमनुसार समोरच्या भिंतीवर तुम्हाला अनेक दरवाजे दिसतील. पोटमाळ्याच्या बाजूला खूप छान डिझाईन बनवण्यात आल्यात. त्यात घोड्याचं चित्र, घोड्याचा डोळा असं देखील बनवण्यात आलंय. पायऱ्या उतरताना देखील तुम्हाला विशिष्ट प्रकारचे दरवाजे दिसतील आणि त्या दरवाजांमध्ये उभे असलेली माणसं दिसतील. पुन्हा गार्डन एरियामध्ये आल्यानंतर आपण पाहतो की इथेही दरवाजे आहेत आणि येथील दरवाजांच्या बाजूला पुन्हा एक सोफा ठेवण्यात आलाय. हा गुलाबी रंगाचा सोफा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. गार्डन एरियातील अजून एक मुख्य भाग म्हणजे जिम एरिया. या जिम एरियात गेल्या वर्षी आपण छोटा पुढारींना जिम करताना पाहिलंय.
ही आहे बिग बॉस मराठी सीझन 6ची ग्रँड एंट्रन्स. याच्यावर आपल्याला गरुड दिसतो. त्या गरुडाच्या खाली आपल्याला दरवाजा दिसतो. त्या दरवाजातून आपण आत प्रवेश करूया. प्रवेश केल्यानंतर आपल्याला हॉल दिसतो. या हॉलच्या समोर आपल्याला सोफा आणि टीव्ही दिसतो, जिथून आपण भाऊच्या धक्क्यावर दर शनिवारी आणि रविवारी भेटतो. यंदा लिव्हिंग रूममध्ये खूप बदल करण्यात आलेत. या बदलांपैकी सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे डाव्या बाजूची भिंत. या भिंतीवर तुम्ही पाहाल की खूप खिडक्या आहेत. थीमनुसार या खिडक्या उठून दिसतायत. या खिडक्यांमध्ये तुम्हाला फुलं ठेवलेली दिसतायत. तसेच वाघाचे चित्र आणि इतर काही गोष्टी तुम्हाला या डिझाईनमध्ये दिसतील. डेकोरेशनसाठी देखील खूप छान वस्तू इथे ठेवण्यात आल्या आहेत. बिग बॉस मराठीच्या ह्या सीझनमधील ही सर्वात स्पेशल रूम म्हणजेच कन्फेशन रूम आहे. ही अद्याप उघडलेली नसली तरी बिग बॉस मराठी सुरू झाल्यावर ती उघडली जाईल आणि यातून बिग बॉस आणि स्पर्धकांमध्ये संवाद देखील होईल. लिव्हिंग रूममधील ही विशेष डिझाईन पाहून चकित होऊ नका. ही डिझाईन आहे सोफ्यासमोर ठेवलेल्या टेबलची. या टेबलमध्ये एक घर दाखवण्यात आलं आहे. त्या घरात चक्रव्यूहासारखे रूम्स आहेत आणि त्या रूम्समध्ये लोक आत आहेत, म्हणजेच बिग बॉसच्या घराचं प्रतिबिंबच म्हणा. आणि त्याच टेबलच्या समोर आपण पाहू शकतो की कॅमेरा आहे आणि टीव्ही आहे. या टीव्हीवरूनच भाऊ सर्व स्पर्धकांशी भेटतील. ही एक नवीन रूम यंदा अनलॉक झाली आहे. या रूममध्ये काय असेल, काय घडेल, बिग बॉस मराठी सुरू झाल्यावरच कळेल. या रूमची काय खासियत आहे हे आपल्याला बिग बॉस सुरू झाल्यावर समजेल. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या घरात उमंग कुमार यांनी एक नवीन रूम ओपन केली आहे. या रूममध्ये तुम्ही बघू शकता की खूप छान आणि सुंदर डिझाईन सहित एक खुर्ची ठेवली आहे. यंदा कुठला स्पर्धक या चेअरवर जाऊन सर्वात आधी बसतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. या रूममध्ये बऱ्याचशा सुंदर डिझाईन्स, फुलं, कॅन्डल्स इत्यादी गोष्टी ठेवण्यात आल्या आहेत. तुम्हाला ही रूम आवडली का? कमेंटमध्ये सांगा. आता आपण वळूया डायनिंग आणि किचन एरियाकडे. किचन एरियामध्ये आपण नेहमीप्रमाणेच सुंदर असं किचन बिग बॉस मराठीच्या घरात पाहू शकतो. डायनिंग टेबलवर यंदा एक खूप मोठी डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. ही आहे बिग बॉस मराठीची चावी.
खुर्चीवर मागे देखील चाव्यांचं वर्चस्व आहे. या सर्व डिझाईन्सवर चाव्या आणि दरवाजे आणि खिडक्या पाहून आपल्याला असंच वाटतंय की यंदा नशिबाचा दरवाजा कोणाचा कसा उघडेल सांगता येत नाही. या डायनिंग एरियात सुंदर अशा डिझाईन्सचे लॅम्प लावण्यात आले आहेत. तसेच या डायनिंग एरियामध्ये एक सोफा देखील ठेवण्यात आला आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही किचन. बिग बॉस मराठी सिझन 6चं हे किचन आहे. बिग बॉस मराठी असो किंवा बिग बॉस हिंदी असो, किचनचं महत्त्व फार राहिलं आहे. या किचनवर ज्यांनी वर्चस्व केलं तेच या बिग बॉसच्या घरात जास्त दिवस टिकू शकलेत. या किचनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. यंदा खूप काही बदल करण्यात आले आहेत. त्या बदलांमध्ये रंग हा पहिला बदल आहे. तुम्हाला हे सुंदर किचन कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता काही तुम्हाला अशा गोष्टी दाखवतो ज्या तुम्हाला किचनमधल्या कॅमेऱ्यात दिसत नाहीत. ती म्हणजे ही लावलेली पाने आणि फांद्या या तुम्हाला बिग बॉस मराठीच्या कॅमेऱ्यांमध्ये दिसत नाहीत. तसेच हा रॅक जो बिग बॉस मराठीच्या घरात लावला आहे तो टीव्हीवर दिसत नाही. जवळून पाहिलं तर हा मायक्रोवेव्ह इथे आहे. तसेच स्पर्धकांना वापरण्यासाठी भांडी आणि सर्व काही इथे उपलब्ध करून देण्यात आलं आहे. यंदाच्या कप्सचे स्पॉन्सर आहे सोसायटी. किचनच्या पाठीमागे कसं दिसतं हे देखील तुम्ही पाहू शकता. हा आहे फ्रीज. फ्रीजची डिझाईन देखील युनिक करण्यात आली आहे. फ्रीजची डिझाईन तुम्ही पाहू शकता. हा आहे स्टोर रूम. टेलिफोन जरी नाव दिलं असलं तरी स्पर्धकांना बाहेरून येणाऱ्या वस्तू तसेच राशन इथूनच मिळणार आहे. नेहमीप्रमाणेच उमंग कुमार यांनी हा एरिया देखील खूप छान डेव्हलप केला आहे. एक चेहरा ज्याच्या चेहऱ्याच्या डोक्यातून चावी घुसलेली आहे असं दाखवण्यात आलंय. हा भाग देखील या घरात उठून दिसतोय. याच्याच बाजूला दोन खुर्च्या ठेवण्यात आल्यात. आता पुढे वळल्यानंतर आपल्याला ह्या नवीन नवीन सुंदर डिझाईन्स देखील केलेल्या पाहायला मिळत आहेत. या दरवाजाच्या आत गेल्यानंतर आपण पाहूया एक नवीन दुनिया. ही आहे बाथरूमची दुनिया. बाथरूम यंदा खूपच सुंदर डिझाईन करण्यात आलंय. डिटेल्स जर तुम्ही पाहिल्या तर चकित व्हाल. घराच्या आत आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदाच चावी लावण्याची जागा दिसते. त्यात आपल्याला डोळा देखील दिसतो. पण ही सुंदर डिझाईन पाहून तुम्हाला काय आठवतंय किंवा काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता आपण पुढे वळूयात ते म्हणजे बेडरूम एरियाकडे. बेडरूम एरिया नेहमीसारखाच सुंदर बनवण्यात आला आहे. एका साईडला 2 2 4 आणि एक सिंगल बेड, तसेच इथे देखील दरवाजे आणि खिडक्या तुम्हाला पाहायला मिळतील. इथे बेडवर एक खूप सुंदर अशा डिझाईन्स देखील करण्यात आल्या आहेत. या डिझाईन्स जवळून पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंटमध्ये सांगा. या बेड्सच्या बाजूला एक सुंदर अशी जागा बनवण्यात आली आहे. इथे मुली मेकअप करतात, त्यासाठी गुलाबी चेअर देखील ठेवण्यात आली आहे. बेड्सच्या मागे तुम्ही पाहिले तर खूप साऱ्या फ्रेम्स लावण्यात आल्या आहेत. यंदा या फ्रेम्स खूपच आकर्षित करणाऱ्या आहेत. बेड्सच्या बाजूला छोटे टेबल आणि लॅम्प्स देखील ठेवलेत. हे सुंदर पोर्ट्रेट्स आणि पेंटिंग्स आता आपल्याला 90 दिवस पाहायला मिळणार आहेत. या पोर्ट्रेट्स म्हणजे स्पर्धकांचं व्यक्तिमत्व देखील दर्शवतात. आता आपण जात आहोत बिग बॉस मराठीच्या एका सुंदर रूमकडे. ही रूम आहे कॅप्टनची रूम. कॅप्टनची रूम यंदा खूपच आकर्षक बनवण्यात आली आहे. या रूमचा फील तुम्हाला जाणवत असेल, रिच आणि रॉयल फील असा देण्यात आला आहे. तसेच गरुडाचे पंख देखील इथे देण्यात आले आहेत. कॅप्टन हा घराचा महत्त्वाचा सदस्य. कॅप्टन इथे डिसिजन घेऊन त्याचा गेम बदलूही शकतो आणि दुसऱ्याचा गेम बिघडवूही शकतो. कॅप्टनच्या खोलीत देखील खूप सुंदर असा कुत्र्याची प्रतिमा आणि एक लाल चेअर ठेवण्यात आली आहे. तसेच हे छान झुंबर देखील लावण्यात आले आहे. सहसा जवळून ज्या गोष्टी दिसत नाहीत त्या आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बेडच्या बाजूला टेबल, लॅम्प आणि फुलं ठेवण्यात आली आहेत. कॅप्टनची रूम पाहून कोणाला या रूममध्ये राहायची इच्छा झाली त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमधील ही सर्वात विशेष जागा आहे. दुबईतील नामांकित ब्रँड डॅन्यूब प्रॉपर्टीजने बिग बॉस 19मध्ये त्यांची एक रूम दाखवली होती. तशीच सेम रूम बिग बॉस मराठीच्या घरात देखील त्यांनी बनवून दिली आहे. हे सुंदर रूम तुम्हाला कशी वाटली, तसेच बिग बॉस 19ची आठवण तुम्हाला यातून आली का, कमेंटमध्ये सांगा. तर हे होतं बिग बॉस मराठी सीझन 6चं संपूर्ण घर. या घरातील कोपरान कोपरा आम्ही तुम्हाला दाखवला आहे. या घरातील कोणती जागा तुम्हाला सर्वात जास्त आवडली, तसेच या घरात तुम्हाला राहायला आवडेल का हे कमेंटमध्ये सांगा. तसेच बिग बॉस मराठी सीझन 6च्या लेटेस्ट अपडेट्स, इंटरव्ह्यूज, स्पर्धकांबद्दल अधिक माहितीसाठी लगेचच सबस्क्राईब करून ठेवा मराठी वर्ल्डला.